नमस्कार मित्रांनो, संकल्प न्यूज चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महायुतीच्या जागा वाटपात जाहीर झालेले नाही, पण साधारण विद्यमान आमदारांना पुन्हा संधी द्यावी याकडे सगळ्यांचा कल आहे. त्यामुळे खेड आळंदी विधानसभा मतदारसंघातून कार्यसम्राट आमदार दिलीप मोहिते पाटील यांना पुन्हा निवडून द्या, त्यांना मंत्रिमंडळात काम करण्याची संधी देतो, अशी जाहीर घोषणा उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी केली. त्याचवेळी दिलीप मोहिते पाटलांची अप्रत्यक्ष उमेदवारीही त्यांनी जाहीर केली आहे. Ajit Pawar यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता मेळावा खेड आळंदी विधानसभा मतदारसंघातील चाकण नगरीत पार पडला. या मेळाव्याला तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, नेते, कार्यकर्त्यांची लक्षणीय उपस्थिती होती. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची देखील कार्यक्रमाला उपस्थित होती. याच मेळाव्यात Ajit Pawar यांनी दिलीप मोहिते पाटील यांचे विधानसभेतील कामाचे कौतुक करून त्यांच्यावर स्तुतिसुमने उधळली. Ajit Pawar म्हणाले, विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने महायुतीत जागा वाटपाच्या चर्चांना सुरुवात झाली आहे. अजून कोणती जागा कुणाला जाणार याचे सूत्र ठरलेले नाही. विद्यमान कार्यक्रमात आमदारांना पुन्हा संधी द्यावी याकडे कल आहे. त्यानुसार विद्यमान आमदार दिलीप मोहिते पाटील यांना पुन्हा संधी द्यावी अशी जनतेची इच्छा असल्याचे Ajit Pawar म्हणाले. तसेच मी आज उमेदवार जाहीर करणार नाही, नाहीतर आमच्या महायुतीतील लोक म्हणायचे हा बाबा तर जागाच जाहीर करायला लागलाय, अशी फटकेबाजीही त्यांनी केली. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.